एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत, की ज्या माध्यमातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे एक जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारनं जाहीर केलं एकतीस हजार कोटीचं पॅकेज. सरकारकडून शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा निधी मिळणार. ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालंय त्यांना लाखो रुपयाची मदत मिळणार. तसेच शेतकऱ्यांना घर बांधून देणार, जनावरं घेण्यासाठी पैसे दिले जाणार, तसेच शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ होणार. तर अशा तब्बल दहा मोठ्या घोषणा फडणवीसांकडून करण्यात आल्या. आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांच्या आनंदात आता मोठी वाढ होताना दिसत आहे. अतिशय प्रतीक्षित असणाऱ्या अतिवृष्टीमुळे झालं होतं नुकसान, त्या नुकसानीच्या भरपाईचं कसं होणार, सरकार शेतकऱ्यांचा विचार करणार का नाही, अशी चर्चा सुरू असतानाच मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी बोलताना दहा मोठ्या योजनांची माहिती दिली. आता शेतकऱ्याला एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळी आधीच येणार आहे. आता दिवाळी आधी शेतकऱ्यांची दिवा दिवाळी होणार आहे, कारण की शेतकऱ्यांना आता घराची पुनर्बांधणीसाठी पैसे, गोठ्यासाठी मदत, दुकानदारांना मदत, जनावरे घेण्यासाठी पैसे, तर शेतकऱ्यांच्या मुलाच्या शिक्षणाचे फीचे देखील पैसे मिळणार आणि प्रति हेक्टरी अनुदान मिळणार. मग शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती रुपयांचं अनुदान मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना नवीन घर मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे, काय पात्रता अटी निकष याच्यासाठी ठेवण्यात आलेले आहे, कोणत्या तारखेला अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, अशी संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेतोय. शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी, कारण की मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी इतिहासातल्या सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर करण्यात आलं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं. आता शेतकऱ्याच्या आयुष्याला नव्याने उभारी घेता येणार इतका मोठा आधार फडणवीस सरकारने दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, ज्यामध्ये सप्टेंबर महिन्यात राज्यावर जो पावसाचा प्रचंड तडाखा बसला होता त्याने शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला, अनेक गावांना पुराच्या पाण्यानं वेढा दिला, अनेकांचे संसार उघड्यावर पडले आणि या सगळ्या संकटावर मात करण्यासाठी सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं मोठं पॅकेज जाहीर केलं. मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला आहे आणि या पॅकेजमुळे दिवाळीपूर्वीच आता शेतकऱ्यांना मोठी मदत मिळणार आहे. आता एकोणतीस जिल्ह्यामध्ये, छत्तीस जिल्ह्यापैकी एकोणतीस जिल्ह्यामध्ये हे जो लाभ आहे हा सरसकट मिळणार आहे. पन्नास लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, पासष्ट लाख हेक्टर शेतकऱ्यांची जी आहे हानी पोहोचली आहे. मग एवढ्या मोठ्या पॅकेजमधली जी मदत आहे ती कशा पद्धतीने मिळणार, प्रति हेक्टरी किती रुपयांचं अनुदान मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना आता घर मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या मुलाची फी माफ होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचे सगळे कर्ज माफ होणार आहे, कशा पद्धतीच्या अटीनं लोकांना आता पैसे मिळणार आहे, कोणत्या तारखेला अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे, आता सगळ्या महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतोय. पहा, तुमचा संस्क-, संसार जो आहे तो उघड्यावर आला होता, अनेकांच्या डोळ्यात त्यांची घरं गोठे कोसळले होते. आता दिवाळी कशी साजरी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. पण आता हताश होण्याची गरज नाही. सरकारनं मोठी घोषणा केली. जे शेतकरी हवालदिल झाले होते, ज्यांनी सर्वस्व गमावलं होतं, त्यांच्या मदतीसाठी सरकारनं तातडीनं दहा हजार रुपयाची छोटी मदत आणि गहू तांदूळ दिले होते. त्यानंतर लगेच बावीसशे कोटी रुपयांची मदत जाहीर केली. पण आता पुन्हा तुम्हाला उभं राहता यावं म्हणून सरकारने तब्बल एकतीस हजार कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी देण्यात आलंय. आता मग शेतकऱ्याला फक्त आर्थिकच नाही तर मानसिक शारीरिक त्रासही झालाय. शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली, रबी पिकं पेरण्याची क्षमता राहिली नाही. हे लक्षात घेऊन सरकारने प्रत्येक नुकसानीवर उपाय शोधला आणि आता शेतकऱ्याला फक्त पॅकेजच नाही तर घराचं नवीन घर दिलं जाणार, गोठे बांधण्यासाठी पैसे देणार, जनावरे जनावरे जर वाहून गेले असतील किंवा नवीन जनावर खरेदीसाठी पैसे दिला जाणार, पीक विम्याचे पैसे येणार, कर्जमाफीचे देखील पैसे येणार. मग प्रति हेक्टरी किती रुपयांचा अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार, कोणत्या जिल्ह्यात अनुदानाचं वाटप होणार, कोणत्या शेतकऱ्यांना आता घर मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या मुलाची फी माफ होणार, कोणत्या शेतकऱ्यांचे सगळे कर्ज माफ होणार, आता कोणत्या महत्त्वाच्या अटी घातल्यात, संपूर्ण सविस्तर आता पाहतोय. आता पहा, मुलांच्या शिक्षणाची चिंता मिटली. आता पहा, ज्या शेतकरी कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत, जे शिकत आहेत, इंजिनिअरिंगला आहेत, डिप्लोमाला आहेत, डिग्रीला आहेत, तर त्यांची फी भरणं एक मोठं आव्हान होतं. पण सरकारने सांगितलंय की अतिवृष्टीमुळे जर नुकसान झालं असेल तर हे संकट आता शेतकऱ्यांवर आहे, तर सरकार स्वतःवर घेतंय. सरकारने अत्यंत दिलासादायक घोषणा केली. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क आता फी माफ करण्यात आली आहे. याचा अर्थ तुमच्या मुलाच्या शिक्षणाची फी तुम्हाला आता भरावं लागणार नाही. एवढं सोडा, तर ज्या शेतकऱ्यांच्या विहिरींचं प्रचंड नुकसान झालंय, विहिरीत गाळ साचलाय, विहिरी ढासळल्या, या विहिरी पूर्ववत करण्यासाठी, गाळ काढण्यासाठी सरकारनं विशेष बाब म्हणून तीस हजार रुपयाची मदत जाहीर केली. आता या सगळ्या घो-, घोषणा ज्या आहेत याच्यामधल्या दोन मुख्य घोषणा तुम्ही ऐकल्या, पण आता प्रति हेक्टरी किती मदत मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मदत मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला घर मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार, कशा अटी ठेवण्यात आलाय, काय निकष लावलेत, लक्षपूर्वक ऐका. आता ज्यांची जनावरं वाहून गेले किंवा ज्यांची जनावरं मृत्युमुखी पडले त्यांना नुकसान भरपाई म्हणून प्रति पशु किंवा प्रति जनावर सदोतीस हजार पाचशे रुपयाची मदत होणार. ज्या शेतकऱ्यांची जमीन पावसामुळे खरडून गेली, माती वाहून गेली, त्यांच्यासाठी सर्वाधिक मद-, मोठी मदत जाहीर करण्यात आली. प्रति हेक्टरी साडेतीन लाख रुपये. पहा, प्रति हेक्टरी साडेतीन लाख म्हणजे अडीच एकरासाठी साडेतीन लाख रुपये म्हणजे एक लाख जवळपास पंधरा हजार रुपयाच्या पुढे तुम्हाला मदत ही जर तुमची जमीन खरडून गेली असेल तर मिळणार आहे. सत्तेचाळीस हजार रुपये इतकी रक्कम तुम्हाला रोख मिळणार, ज्यामुळे तुमच्या शेतात तुम्ही पुन्हा माती आणून जमीन दुरुस्त करून पेरणी योग्य करण्याची मजुरी तुम्ही देऊ शकता. या निर्णयामुळे तुमची शेती नव्यानं त्या ठिकाणी होणार आहे. आता अतिवृष्टी अनुदान प्रति हेक्टर किती मिळणार?
घर कोणला कोणला मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, पात्रता निकष आणि निधी वितरणाची कशी घोषणा झाली, सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे बोलतोय. आता बा अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाला, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची घरं त्या ठिकाणी पूर्णतः कोसळली आहे. त्यावेळेस जे आहे मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली, ज्यांची घरं संपूर्णपणे पडली आहेत, आता लोकांचं पुरात घर वाहून गेलंय किंवा घरामध्ये इतकं पाणी साचलंय की त्या घरात जाऊन राहणं अशक्य आहे किंवा घर ढासळलं आहे, तर पीएम आवास योजनेतून नवीन घर बांधून मिळणार आहे. कल्पना करा, ज्यांनी आपलं घर गमावलं त्यांना सरकार स्वप्नातलं घर आता बांधून देणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या घराचं किंवा जनावरांच्या गोठ्याचं अंशतः नुकसान झालंय त्यांना देखील दुरुस्तीसाठी सरकार आता पैसे देणार आहे. याशिवाय नुकसानग्रस्त भागातील रस्ते, पूल दुरुस्त करण्यासाठी दहा हजार कोटीची भरीव तरतूद करण्यात आली. आता पात्रता निकष काय, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात याचं पैशाचं वाटप होणार आहे, लक्षपूर्वक ऐका. एकोणतीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यापैकी एकोणतीस जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यांना सरसकट मदतीचा लाभ मिळणार आहे. पंचनाम्याच्या आधारावर थेट शेतकऱ्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यात ही मदत जमा होणार आहे. पूर्वीच्या एनडीआरएफच्या मदतीत दहा हजार रुपयाची वाढ केली आहे. म्हणजेच तुम्हाला कोणतीही कागदपत्रे घेऊन जा न जाता तुम्हाला अर्ज करण्याची गरज नाही. पंचनाम्याच्या यादीनुसार थेट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. आता कर्जमाफीच्या आणि विम्याच्या संदर्भात मोठा निर्णय झाला. आता पहा, ज्यांच्यावर कर्जाचं ओझं होतं, अतिवृष्टीमुळे कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न पडला होता, पण आता शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्यासाठी बँकांना निर्देश दिले. कर्जमाफीच्या संदर्भात देखील आता मोठा निर्णय घेतला जाईल आणि शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीची मदत मिळण्यास आता भर मिळाला आहे. विम्याची रक्कम अंदाजे पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना आधीच मिळालेली आहे. सतरा हजार हेक्टर शेतावर नुकसान झाले आहे, तर त्याची देखील विम्याची अजून एक वेगळी रक्कम त्यामध्ये मिळणार आहे. आता पहा, जवळपास मराठा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात जो मुसळधार पावसाचा तडाखा बसला होता, अनेक गावं जलमय झाले होते, तिथे सर्वाधिक आणि तातडीची मदत ही मिळणार आहे, त्या भागाला प्राधान्य मिळणार आहे. आता जी रक्कम कशा पद्धतीने मिळणार बा, कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार रुपये मदत मिळणार. हंगामी बागायती पिकासाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये मदत मिळणार. बागायती पिकासाठी प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मोठ्या घोषणा याच्या व्यतिरिक्त अशा केल्या आहे की ज्यांची जमीन खरडून गेली त्यांना प्रति हेक्टरी तीन हजार पाचशे रुपयाची एकूण मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. आता अशा पद्धतीने या मदतीचं जे आहे ते वाटप तुम्हाला होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची जी प-, अतिवृष्टीच्या भागात जे मोडतात त्यांचे कर्ज देखील माफ केले जाण्याची त्या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने कुठलाही अर्ज न भरता, कुठल्याही अतिरिक्त कागदपत्राची जी आहे तुमच्याकडून मागणी न करता डायरेक्ट हा लाभ तुमच्या खात्यामध्ये येणार आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आतापर्यंत किती रुपयांचं अनुदान जमा झालं, तुम्हाला या घोषणेविषयी नेमकं काय वाटतं कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.